ट्रॅक्टर व दुचाकी धडकेत युवकाचा जागीच मृत्यू. बोरगाव बेडकिहाळ मार्गावरील रस्त्यावर ट्रॅक्टर व दुचाकीच्या झालेल्या अपघातात मिरज येथील दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची घटना बुधवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास घडली. मारुती ज्योतिराम सातपुते, वयवर्ष चौतीस असं मृत युवकाचं नाव आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की बुधवार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मारुती सातपुते हे कातडी चप्पल व्यवसायानिमित्त सकाळी नऊ वाजता मिरज येथून एम एच झिरो नऊ एफ डब्ल्यू नव्वद अठ्ठावीस या दुचाकीवरून संकेश्वरकडे जात होते. यावेळी बोरगाव बेडकिहाळ मार्गावरील चौगुले मळा इथं आले असता इचलकरंजीकडे चारा घेऊन जाणाऱ्या एम एच झिरो नऊ के शहात्तर छत्तीस या ऊस वाहतूक ट्रॉली व त्यांच्या दुचाकीची धडक झाली. यामध्ये मारुती यांच्या डोक्याला जबर मार बसल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला असल्याचं नागरिकांमधून बोललं जात होते. अपघातानंतर ट्रॅक्टर चालकानं पलायन केले. घटनेची माहिती समजताच सदलगा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. मारुती सातपुते हे मूळचे बोरवडचे असून गेल्या अनेक वर्षापासून ते मिरज इथे राहत होते. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले असा परिवार आहे. सदर अपघाताची सदलगा पोलीस स्टेशनमध्ये नोंद झाली असून अधिक तपास सदलगा पोलीस उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार करत आहेत. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.